नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एका वेगळ्या पद्धतीची भाजी बनवलेली आहे. भाज्या तर काय सगळ्याच पौष्टिक असतात शरीरासाठी, पण त्या अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या करून ब खाल्लात तर किंवा बनवून खाल्लात तर सगळ्यांनाच खूप आवडेल. बऱ्याचदा आपण तोंडलीची भाजी हिरव्या मसाल्यामध्ये किंवा हिरव्या मिरचीमध्ये बनव बनवतो आणि तेलावर फ्राय करून किंवा तेलावर परतून अशी भाजी बनवतो, पण आज मी वेगळ्या पद्धतीची बनवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे कळेलच. प्रत्येक रेसिपी किंवा प्रत्येक व्हिडिओ मी पौष्टिक बनवण्याचा प्रयत्न करत आहे. इथं आता एका दादाची कमेंट होती की डब्बा फिनिश करून येण्याऐवजी फेकून येतात असं मनाताई असं बोललेले होते. पण खरंच दादा, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे जर तुम्ही नाश्ता किंवा चपात्या वगैरे असे बनवून दिला तर, मी पालकची चपातीचा व्हिडिओ टाकला होता, तर बनवून दिला तर मुलं ल खरंच खरं फिनिश करून येतात आणि वेगवेगळ्या आकाराचे चपात्या वगैरे दिला तर फिनिश करतातच मुलं. असो, तर ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न आहे. आता इथं मी तोंडली घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता असे लांब आकारामध्ये आपल्याला तोंडली कापून घ्यायचे आहेत. कोण गोल गोल पण कापतं, तर मी इथं लांबट आकारामध्ये कापून घेतलेलं आहे. तर मी संध्याकाळीच भाजी साफ करून ठेवते किंवा कापून ठेवते म्हणू शकताय. सकाळी घाई गडबड होती आणि ही डब डब्याला मी दिली होती भाजी. तर इथं मी चणा डाळ अर्ध्या वाटीपेक्षाही कमी डाळ इथं मी भिजत घातली होती, रात्रीच भिजत घातली होती. तर तुम्ही दोन तीन तासासाठी सुद्धा भिजत घालू शकताय. तर आता इथं मी दोन टमॅटो कच्चेच टमॅटो वाटून घेतलेले आहेत मिक्सरला, लसूण बारीक कुटून घेतलेला आहे, कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि कांदासुद्धा मी लांब साईजमध्ये कापून घेतलेला आहे. तर आता इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाल्याच्या नंतर याच्यामध्ये तेल ओतून द्यायचं आहे. बाजूच्या गॅसवर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. शक्यतो पाण्याच पाणी जेव्हा भाज्यांमध्ये किंवा डाळीमध्ये वापरता तेव्हा गरमच पाणी वापरा, चव छान लागते, चव टिकून राहते. तर आता इथं मी कढईमध्ये गरम झाल्याच्या नंतर दीड पळी इतकं तेल घालून घेतलेलं आहे. तर तेल गरम झालं की एक अर्धा चमचा, जो छोटा चमचा असतो मसाला डब्यातला, त्याच्याने मी इथं अर्धा चमचा इतकं जिरं घातलेलं आहे. आणि त्याच्यामध्येच आता जे लसूण वाटून घेतलेलं होतं आपण ते सुद्धा याच्यामध्येच घालून घ्यायचं आहे. जास्त लालसर करायचं नाही आपल्याला लसूण, थोडंसंच तळू द्यायचं आहे. एखादा अर्धा मिनटं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, जास्त लोही नाही आणि जास्त हायही नाही. आता इथं बघू शकताय मस्त असं एखादा अर्धा मिनटं लसूण तळल्याच्या नंतर फोडणीचा. तर आता आपण इथं कांदा जो कापून घेतलेला होता बारीक स्लाईसमध्ये कांदा कापून घ्यायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे, परतत राहायचा आहे आणि त्याचे जे भाग आहेत वेगवेगळे करून घे घेण्याचा प्रयत्न करायचा आहे, जसं मी व्हिडिओमध्ये करत आहे. तर बघू शकताय मस्त असं कांदा गुलाबी रंगापर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आता.
एक ते दोन मिनिटांमध्ये लगेच गुलाबी रंगावर कांदा परतून होतो. तर आता याच्यामध्ये कांदा गुलाबी रंगावर परतून झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि आता याच्यामध्ये जे टमॅटोची प्युरी आपण वाटून घेतलेली आहे मिक्सरला बारीक, ते आपण आता याच्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि सतत परतत राहायचं आहे. मीडियम आपला गॅस आहे त्याच्यामुळं सतत परतत राहायचं आहे. तेल फुटेपर्यंत किंवा तेल वेगळं होईपर्यंत आपल्याला याच्यामधला पाण्याचं प्रमाण जो आहे त्या टमॅटोच्या प्युरीमधला तो जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे किंवा फ्राय करून घ्यायचा आहे म्हणू शकताय. आता ही प्रोसेस तीन ते चार मिनिटाचीच आहे. बघू शकताय मस्त असं परतत राहायचं आहे. इथं बघू शकताय तीन ते चार मिनिटांने तेल फुटलेलं आहे मसाल्यांना. आता काही बेसिक मसाले आहेत ते घालून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता इथं मी गरम मसाला घेतलेला आहे एक चमचा, मोठा चमच्याने एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, पाव चमचा इतकं हळद घेतलेला आहे, अर्धा चमचा इतकं काळं तिखट घेतलेलं आहे. वेगळा दुसरा कोणताच मसाला वापरायचा नाही आपल्याला. आणि परतून घ्यायचं आहे किंवा एकजीव करायचं आहे म्हणू शकताय. एखादा अर्धा मिनटं असंच परतत राहायचं आहे याला. याच्यामधलं सुद्धा असं तेल फुटायला लागलं किंवा तेल दिसायला लागलं की आपल्याला याच्यामध्ये जो गरम पाणी करून घेतलेला आहे ते आपण याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही तेल दिसत आहे याच्यामध्ये. आता थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. एक वाटीभर पाणी मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आपल्याला जास्त पातळसर पा भाजी ही करायची नाही करायची आहे.
सुकीच भाजी.
आणि तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे मी हे डब्यासाठी भाजी देणार आहे. एकजीव करून घ्यायचा आहे. पूर्ण मसाला या पाण्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. बघू शकताय किती दाटसरपणा आलेला आहे या तडक्याला. तर तेल फुटेपर्यंत आपल्याला एक तीन ते चार मिनिटे याला शिजवून घेतल्याच्या नंतर बघू शकताय वरी तर्री येत आलेली दिसत असेल तुम्हाला. तर आता आपण या स्टेजला तोंड तोंडली याच्यामध्ये कापून घेतलेली टाकून द्यायची आहे. आणि तोंडली टाकून दिल्याच्या नंतर जी डाळ आपण भिजत घातली होती ते सुद्धा लगेच याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. डाळ पूर्णपणे भिजली पाहि पाहिजे बरं का. आणि याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता बघू शकताय एकजीव करते वेळेस डाळ एकीकड आणि आपलं तोंडली एकीकड होतात, म्हणून मग मी हा मसाला बनवलेला आहे अगोदरच. म्हणजे दोन टमॅटो वाटून घेतले होते आणि त्याचा तडका अशा पद्धतीचा बनवलेला आहे, बघू शकताय. आणि हिरवी मिरची म जर वाटून टाकली याच्यामध्ये तर सुकी सुकीच भाजी होते, जास्त असं मसालेदार वगैरे दिसत नाही. आणि अशा पद्धतीचे बनवले तर चवसुद्धा छान लागते, टेस्ट येते भाजीला अशा पद्धतीने बनवलात तर. बघू शकताय एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करून झाल्याच्या नंतर वरती झाकण ठेवायचं आहे आणि एक सात ते आठ मिनटं आपल्याला याला शिजवून द्यायचं आहे किंवा बारीक गॅस करून सतत परतत राहायचं आहे. बघू शकताय सात ते आठ मिनिटानं किती छान असं भाजी शिजलेली आहे. तोंडलीसुद्धा मऊ पडलेली आहेत आणि सु लास्टला आता आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ घालून वरती थोडीशी कोथिंबीर पेरून द्यायची आहे. तर एकजीव करून घ्यायचं आहे. आता ही भाजी आता आपली रेडी झाली अशी समजून घ्यायची आहे, बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि इथं मी अगोदरच चपातीचं पीठ मळून घेतलं होतं आणि त्याचा मस्त असा उंडा बनवायचा आहे चपातीचा. पण मी चार पदरी अशी चपाती बनवते डब्यासाठी. तर बघू शकताय मस्त असं लाटून घ्यायचं आहे. मी चपातीसोबत सर्व केलेलं आहे. पातळसर लाटून लगेच भाजून घ्यायचं आहे चपाती. मस्त खालची बाजू भाजून झाली की मग लगेच पलटी मारून घ्यायची आहे. फिरवून फिरवून खालची बाजू भाजून झाली की वरनं तेल लावायचं आहे, खालनंसुद्धा तेल लावायचं आहे. परतून पलटून मस्त अशी खमंग चपाती भाजून घेतलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.